नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. राष्ट्रीय महामार्ग 361वर अहमदपूर शहरापासून जवळच असलेल्या भक्तिस्थळाजवळ पेट्रोल पंपासमोर छोटा हत्ती व मोटरसायकलची धडक, एक जण जागीच ठार, एक जण झाला जखमी. मयत व जखमी हे येलदरवाडी तांडा येथील असल्याची आहे माहिती. अहमदपूर शहरापासून काही अंतरावर राष्ट्रीय महामार्ग 361वर भक्तिस्थळाजवळ असलेल्या पेट्रोल पंपासमोर आज दिनांक 3 मार्च सोमवारी रात्री 7:30 ते 8च्या दरम्यान छोटा हत्ती व मोटरसायकल यांची धडक होऊन एक जण जागीच ठार तर एक जण जखमी झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या अपघातात मयत झालेल्या तरुणाचे नाव रविकुमार परमेश्वर राठोड, राहणार येलदरी तांडा व जखमी ज्ञानेश्वर रंगनाथ राठोड, राहणार येलदरी तांडा असे आहे. याविषयी मिळालेली अधिक माहिती अशी की राष्ट्रीय महामार्ग 361वर अहमदपूर शहरापासून काही अंतरावर असलेल्या भक्तिस्थळाजवळील पेट्रोल पंपासमोर छोटा हत्ती क्रमांक MH 14 EM 9285 व मोटरसायकल क्रमांक MH 22 AU 5446ची जोरदार धडक होऊन यात दोन तरुणापैकी रविकुमार परशुराम राठोड याचा जागीच मृत्यू झाला, तर ज्ञानेश्वर राठोड हा जखमी असून त्याला राष्ट्रीय महामार्गाच्या ॲम्ब्युलन्समधून ग्रामीण रुग्णालय येथे आणण्यात आले आहे. कालच या मार्गावर थोडं अलीकडं असलेल्या एका पेट्रोल पंपाजवळ अपघातात एक जण ठार झाल्याची घटना घडली होती. आज सलग या राष्ट्रीय महामार्गावर हा दुसरा अपघात आहे. या मार्गावरील CCTV बंद असल्याने नेमका अपघात कसा झाला हे लक्षात येण्यास मदत झाली असती, परंतु ते बंद असल्यामुळे चूक कोणाची आणि अपघात कसा झाला हे लक्षात यायला मोठी अडचण निर्माण होत आहे. आणि राष्ट्रीय महामार्गावर ज्या त्रुटी आहेत ते राष्ट्रीय महामार्ग लक्ष देत नसल्याने अपघाताची मालिका ही सतत सुरू आहे. या ठिकाणी सातत्याने होत असलेल्या अपघाताकडे राष्ट्रीय महामार्गाने गांभीर्याने पाहावे आणि ज्या त्रुटी आहेत त्या त्वरित दूर करून या ठिकाणी अपघात होणार नाहीत याची खबरदारी राष्ट्रीय महामार्गाने घ्यावी अशी भावना वाहनचालक व अन्य नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. सलग दुसऱ्या दिवशी राष्ट्रीय महामार्गावर अपघात होऊन हा दुसरा बळी गेलेला आहे.